शेतकरी मित्रांनो जून ते सप्टेंबर या महिन्या दरम्यान जे काही शेतकऱ्यांचे अतिवृष्टी नुकसान झाले ते नुकसान खूपच जास्त झालते व शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात येईल असे सांगण्यात आले होते पण शेतकरी मित्रांनो मंगळवारी रोजी आपल्या जे काही दोन हजार चोवीसला जून ते सप्टेंबर दरम्यान जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले ते मंजूर करण्यात आलेले आहे आता शेतकरी मित्रांनो या मध्ये आपण हे पाहणार आहोत की शेतकऱ्यांना कोणकोणते जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना मदत मंजूर आहे तर शेतकरी मित्रांनो ही मदत किती असणारे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती मदत मिळू शकते हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार मग त्याआधी नवीन तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या या राज्यातील मुख्यमंत्रीद्वारे ही नुकसान भरपाई ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली शेतकरी मित्रांनो याद्वारे आता शेतकऱ्यांना जे काही नुकसान झाले त्याच्या मोबदला देणार आहे यामध्ये नाशिक पुणे नागपूर अमरावती संभाजीनगर या विभागातील तेवीस हजार पासष्ट शेतकऱ्यांना ही मदत मंजूर करण्यात आली व यासाठी एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकतीस हजार रुपयाचे निधी मंजूर करण्यात आलेला आहे ते शेतकरी मित्रांनो आता हे निधी कोणकोणत्या कोणत्या जिल्ह्यांना कोणत्या कोणकोणत्या कोणत्या विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांना किती मिळणार आहे या अतिवृष्टी नुकसान भरपाई हे सांगवतो त्याआधी नवीन असं तर चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करतात शेतकरी मित्रांनो यामध्ये यामध्ये शेतकऱ्यांचे दोन हेक्टर पर्यंत नुकसान गृहीत धरण्यात येणार आहे व त्यामध्ये सत्तेचाळीस हजार हेक्टर जमीन ही नुकसान वरस्त धरण्यात आलेली आहे व हेक्टरी पाच हजाराचे नुकसान अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आता आपण पाहणार आहोत की या नुकसान मदतीमध्ये विभागातील कोणकोणते जिल्हे मंजूर आहेत व ये नाशिक असो धुळे असो बरेचसे जे काही जिल्हे ते यामध्ये मंजूर आहेत तर त्याआधीच्या तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती नुकसान भरपाई जे काही शेतकऱ्यांची झाले ती मिळणार आहे ते पाहूया शेतकरी मित्रांनो यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते पाहून घेऊया ज आता शेतकरी मित्रांनो एकूण पाच विभागातील एकोणीस जिल्ह्यांचा समावेश या नुकसान भरपाईमध्ये असून शेतकरी मित्रांनो नाशिक विभागातील जळगाव पुणे विभागातील पुणे सातारा सांगली कोल्हापूर नाशिक विभागातील गडचिरोली वर्धा चंद्रापूर नागपूर शेतकरी मित्रांनो अमरावती विभागातील अमरावती अकोला यवतमाळ बुलढाणा वाशिम व शेतकरी मित्रांनो अशाच प्रकारे छत्रपती संभाजी नगर विभागातील परभणी लातूर हिंगोली धाराशिव नांदेड तर शेतकरी मित्रांनो हे काही जिल्ह्यात यांचा या नुकसान भरपाईमध्ये जिल्ह्यांचा समावेश आहे व शेतकरी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी मिळणार आहे हे पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर या नुकसान भरपाईमुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान तर झाले येते पण या आता जे काही जिल्हे मंजूर आहेत या जिल्ह्यांना नेमका किती निधी मिळणार आहे ते पाहून घ्या शेतकरी मित्रांनो राज्य सरकारने एकोणीस कोटी रुपये मदत निधी मंजूर करण्यात आलेला आहे तर त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना तेरा लाख एक हजार रुपये अशी मदत निधी मिळणार आहे त्यानंतर शेतकरी मित्रांनो समोरचा जिल्हा आहे पुणे पुणे जिल्ह्यातील सहाशे पासष्ट शेतकऱ्यांना छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतका निधी या पुणे जिल्ह्यासाठी आहे त्यानंतर शेतकरी मित्रांनो सातारा सातारामध्ये पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांना वीस लाख पस्तीस हजार रुपये असा निधी मंजूर आहे त्यानंतर आहे सांगली सांगलीमध्ये वीस शेतकऱ्यांना ब्याऐंशी हजार रुपये मंजूर आहेत त्यानंतर शेतकरी मित्रांनो समोरचा जिल्हा आहे तो म्हणजे की गडचिरोली गडचिरोलीमध्ये तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना अकरा लाख पंचावन्न हजार रुपये मंजूर आहेत त्यानंतर शेतकरी मित्रांनो समोरचा जिल्हा आहे तो म्हणजे की वर्धा वर्धामध्ये एक हजार चारशे चार, चार शेतकरी एक कोटी ऐंशी लाख एकोणनव्वद हजार रुपये असा निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर आहे त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो चंद्रापूर पाच लाख नाही सॉरी पाच हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकरी सहा कोटी पास पासष्ट लाख अठरा हजार रुपयाचा निधी मंजूर आहे त्यानंतर शेतकरी मित्रांनो नागपूर नागपूर जिल्ह्यात आठशे शेतकरी एक कोटी ब्याऐंशी लाख चौ चौसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर आहे त्यानंतर शेतकरी मित्रांनो समोरचा जिल्हा आहे अमरावती अमरावतीमध्ये तीनशे शहाण्णव शेतकरी पात्र आहेत त्यामध्ये पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये असा निधी मंजूर आहे त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो अकोला अकोलामध्ये अठरा शेतकरी मंजूर आहेत त्यांना पन्नास हजार रुपये असा निधी मंजूर आहे शेतकरी मित्रांनो त्यानंतरचा समोरचा जिल्हा यवतमाळ आठशे शेतकरी अठ्ठावन्न लाख बेचाळीस हजार रुपये असे निधी मंजूर आहे शेतकरी मित्रांनो त्यानंतरचा बुलढाणा तीन कोटी छत्तीस लाख एकाहत्तर हजार रुपये असा निधी मंजूर आहे बुलढाणा जिल्ह्यासाठी त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो समोरचा जिल्हा वाशिम दोनशे शहाऐंशी शेतकरी दोन लाख स सत्याऐंशी हजार रुपये निधी मंजूर त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो जो की या राज्यातील मुख्यमंत्री साहेबांनी हे जे काही जिल्हे आहेत त्यांना हे इतका निधी व इतके जिल्हे पात्र केले आहेत त्यानंतर शेतकरी मित्रांनो परबन हजार सहाशे सात शेतकरी पात्र असून दोन कोटी सदुसष्ट लाख तेवीस हजार रुपये असा निधी परभणी जिल्ह्यासाठी मंजूर आहे शेतकरी मित्रांनो यानंतर आहे लातूर तीन शेतकरी पात्र असून चौदा हजार रुपये लातूर तालुक्यासाठी मंजूर आहेत त्यानंतर आहे हिंगोली हिंगोलीमध्ये पाच हजार एकशे चौदा शेतकरी पात्र असून सहा कोटी चौसष्ट लाख एक्क्याण्णव हजार रुपये असा निधी हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर आहे त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो धाराशिव धाराशिव साठी एक्क्याण्णव शेतकरी पात्र असून दोन पॉईंट एकसष्ट लाख शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांना निधी मिळणार आहे त्यानंतर आहे नांदेड एक हजार आठशे सत्याऐंशी शेतकरी पात्र असून दोन कोटी पंच्याऐंशी लाख तीन हजार रुपये असा निधी नांदेडसाठी मंजूर आहे त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो हे काही जिल्हे होते जे की शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने निधी मंजूर करण्यात आलेला आहे व ह्या निधीद्वारे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना पैसे हे जे काही तुम्हाला सांगण्यात आलेले ते मिळणार आहेत तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे जे काही नुकसान भरपाई आहे ती ती तुम्हाला मिळणार आहे ही अपडेट कशी वाटली तुम्ही कमेंट करायचं आहे व त्याच चॅनल नवीन असायला सबस्क्राईब करायचं आहे भेटूया नेक्शोमध्ये तोपर्यंत धन्यवाद